आचरेकरांच्या राजांचा गणपती बाप्पा
बोलणार नाही.
Hi guys, welcome back to my channel.
आम्ही खूप थकलेले आहोत.
कारण आमचा उपवास आहे.
आज आम्ही आता गणपती आणायला चाललो आहोत.
हा,
खरं तर आम्ही 8 वाजताच आणणार होतो, पण खूप लेट झालाय आम्हाला आणि आमचं डेकोरेशन सुद्धा नाही झालंय.
8चे 11 झाले.
संपतच नाहीये, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे, फक्त चालू आहे.
काय चालू आहे आमचं डेकोरेशन?
डेकोरेशन चालूच आहे, संपतच नाहीये.
छोट छोट करून खूप छान होते.
येस,
मामा मला काय बोललेला सकाळी की ना, काही असू दे, 7 वाजता सगळं आतलं संपणार आहे डेकोरेशन गणपती घरचं.
हा फक्त एवढंच बाकी आहे, मग झालं.
हा,
तेवढं बाकी आहे, मग झालं.
फक्त 7 वाजता कम्प्लीट होणार, 8 वाजता आपण गणपती आणायला जायचं आम्ही फक्त. हा मामा, ठीक आहे, ठीक आहे.
झालं.
आणि अजून काहीच नाही झालं आमचं यार.
चला आता गणपती आणायला.
आमची एनर्जी संपत आली आहे, आता एनर्जी घ्यायला चाललोय, गणपती बाप्पा आणायला चाललोय.
आता गणपती बाप्पा पण येतील. येस, तुम्हाला पण दाखवू आमचे बाप्पा.
किती मस्त आहेत.
गणपती बाप्पा आणल्यावर आमची पावर जास्त होईल, तेव्हा आमचं पटापट पटापट डेकोरेशन होणार.
येस,
आवाज एक
चला आपण आपल्या आमच्या घरचा गणपती म्हणजे माझ्या मामाचा गणपती
तो
नंतर नंतर आता हे ऐकायला नाही येणार.
तो आम्ही घ्यायला चाललो. आम्ही येणार आवाज थोडाफार येणार.
हा ना, बंद कर.
चला, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे इथे गणपती असल्यामुळे. माझा कदाचित आवाजही येणार नाही. सगळीकडे सगळे बाप्पा घेऊन चालले आहेत त्यांचे त्यांचे. आमची चिल्ड्रन पार्टी. गणपती बाप्पा येण्याचा उत्साह बघा.
गणपती आला राजा, आचरेकरचा राजाचं.
जय सो. किती एक्सायटेड आहेस तू? डेकोरेशन करताना ना ही चिल्लर पार्टी खूप त्रास देते.
काय पण बोलताय.
नुसतं चाव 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 चाव.
आम्ही तेवढं काम करतो, तुम्ही जास्त नाही करत. तुझ्यापेक्षा जास्त आम्ही काम करतो. तू आजच आली आहे.
किती किती. ओ my गॉड.
आम्ही संडेपासून बोलतोय.
च्या बिल्डिंग समोरच हे वर्कशॉप आहे गणेश संकुल म्हणून. त्याच्या इथेच श्री गणेश चित्रशाळा. इथे आमचा गणपती होण्यासाठी दिला, इथे आकार घेतला.
आकार इथेच आमच्या गणपतीने आकार घेतला आहे.
We are waiting. आमचा बाप्पा कधी येतो याची आम्ही
आता आपला गणपती येणार आहे.
किती खुश आहेस?
काय? आम्ही 100% खुश आहे.
किती खुश आहेस?
खूप, एवढा खूप की तुम्हाला माहित.
किती आनंद होतो गणपती बाप्पा आल्यावर.
भरपूर.
मोदक खायला मिळतात ना म्हणून.
नाही, ते नाही.
मी बनवते. हा आमचा गणपती बाप्पा सारखाच मोदक खाणारा माणूस.
हा हा आमचा दुसरा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा किती मोदक खाणार आहेस?
एक मोदक, एक मोदक खाणार आहे.
Don't know.
अरे, एक मोदक, एक मोदक खाणार आहे.
Chocolate modak, chocolate modak आले ना की सगळे संपतात, एकही भेटत नाही आम्हाला, एकही.
chocolate modak चाहिए. हा, आम्हाला चॉकलेट मोदक चाहिए.
आम्ही डेकोरेशन सोडून गणपती आणायला आलो. मामाने आम्हाला काम दिलेलं, हे काम करायचंय, पण आम्ही ते सोडून आलोय.
मी फर्स्ट टाइम खाली आली आहे गणपती घ्यायला.
आता घरी गेल्यावर मामा ओरडणार आहे आम्हाला. बघूया.
हे लोक काम सोडून आलेत.
आणि तुम्ही बिनकामी,
तुम्ही बिनकामी,
करतो.
तुम्ही बिनकामी नाही, तुम्ही बिघड कामी आहात.
दादा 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 दादा.
पण आपल्या बाप्पाला घेऊन चालले आहेत घरी. बघू शकता तुम्ही,
हा एक बाप्पा, हा एक बाप्पा.
बाप्पा रेडी आहे घरी येण्यासाठी आणि आम्ही त्याच्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहोत.
गणपती बाप्पाने बॅग भरलेली आहे घरी यायला आमच्या.
ये बॅग पॅक केलेली आहे त्याने त्याची.
500 दिल्याशिवाय असं थोडी यार.
असं थोडी.
मालवण, मी पण मालवणीचाच आहे.
<laughs>
आमचे खजिनदार आहेत.
कॉल टू खजिनदार.
हा मग बाबा आपले खास आहेत.
खजिनदार आहेत.
बाबा याच्यामधले फेमस आहे.
बाबा खुश झाले तर 1000 पण देतील, बरंच नाही. <laughs> बाबांना खुश करा.
वाटतं सगळीकडे. आपल्याकडे कॅशच चालतंय, गुगल पे लगेच. दुसरीकडे गेले मग काय करायचे?
11 दिवस
या गणपतीच्या दर्शनाला.
मज्जा, 11 दिवस सुट्टी.
घरी बोलव गणपतीला.
मी बोलू या या गणपती.
आपले गणपती बाप्पा आले. आमचे गणपती बाप्पा क्यूट क्यूट दिसतायत.
चला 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 चला.
ओहो, गेले. आमची चिल्ड्रन किती एक्साइटेड आहेत. ए चल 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 चल. मोरया मोरया मोरया.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
फेस झाकायचा
हा, तू येतोयस, बोल ओरड.
बाबा, फेस झाकायचा
अरे बोल तर.
विसरलो.
मोरया. जय. मोरया मोरया. बोला, कॅल्क्युलेशन.
अरे आधी 100 ठेवलेले बोला 500 शिवाय सोडणार नाही तुला, ठीक आहे.
हा.
आणि आमच्याकडे कोणाकडे कॅश नाही. हिला काय बोललो, तू ऑनलाईन कर. त्याने स्कॅनर दिला, हिने केलं आणि त्यांनी मला 500ची नोट दिली.
बरोबर आहे.
ठीक आहे, मी ती फक्त ठेवून उचलली देवाच्या इच्छावर. बोलतोय ही पण तू 500 देणार होता ना, 500 दे. मी त्याला बोलतोय की ऑनलाईन पे केले, तू मला ते फक्त कॅशमध्ये the less, return केलेस असं.
अरे पण त्याने त्याच्या खिशातले दिले ना तुला.
अरे मग हजार कसे झाले?
हाय गाईस, तर आमचा गणपती बाप्पा घरी गेलाय, पण आम्ही कन्फ्युजनमध्ये आहोत.
इथे 500 मध्ये डोकं फिरलेलं आहे यांचं.
500 म्हणजे काहीतरी म्हणजे आमच्याकडे कॅश नव्हती ॲक्च्युली 500 रुपये, आणि आम्हाला तिथे विड्यावर 500 ठेवायचे होते.
आता वरती जाऊन बघूया चल.
तर त्याने आम्हाला कॅश दिली आणि आम्ही त्याला गुगल पे केले, तर ती त्याने दिलेली कॅश विड्यावर ठेवली.
तर हे लोक बोलतात की 1000 रुपये गेले.
पण कन्फ्युजनमध्ये आहोत की 500 झाले की 1000 झालेत.
अरे बाई, 500 झाले.
तर प्लीज कमेंट करून सांगा नक्की 500 झालेत की 1000 झालेत.
अगं बाई, क्लिअर कट बोलते.
मी अजून कन्फ्युजनमध्ये सांगते.
मी तुला माझ्या खिशातली उधारी 500 दिली, तुला मला 500 उधार क्लिअर करायचे.
सो I होप हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि नेक्स्ट ब्लॉग मी लवकरच टाकेन.
अरे मला समजलं त्याचं. तू त्याला गुगल पे केले, त्याने तुला पैसे.
का माझा ॲक्च्युली असा विचार झाला आहे की डेली ब्लॉग करायचा गणपतीचे 12 दिवस, जे जे गणपतीचे मुमेंट्स आहेत, जे जे आम्ही एन्जॉय करतो आहे ते सगळं दाखवायचं.
काय झालं ते मला ते सांग.
प्लीज यार गाईज, तुम्ही
मला ना आता लॉजिक वरती जाऊन
12 दिवसात पॉसिबल होईल की नाही I don't know. झालं तर वेल गुड, पण एडिटिंगमध्ये थोडा वेळ जातो. सो चला बघूया आपण होतोय का आपला डेली ब्लॉग गणपतीसोबत.
Daily blog.
देखते होत आहे क्या, झाला तर ठीक, नाही तर नाही, पण लेट व्हिडिओज येतील जर केला तर. सो चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला आमची लिफ्ट आली. काय म्हणतात?